हरियाणामधनं कॉलेजमध्ये महिला स्वच्छता कर्मचाऱ्यांकडे चक्क मासिक पाळीचा पुरावा मागण्यात आला आणि त्यासाठी या महिलांचे कपडे उतरवण्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी संबंधित कॉलेजच्या पर्यवेक्षकांना निलंबित करण्यात आलं असून त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. या महिलांच्या अवमानावरून कसा संताप व्यक्त झाला आपण बघूया हा रिपोर्ट.
महिलांना मागितला मासिक पाळीचा पुरावा. पुराव्यासाठी महिलांचे उतरवले कपडे. महिलांच्या सॅनिटरी पॅडचे काढले फोटो. हरियाणातील प्रकारानं देशात खळबळ. देशात महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत, यात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. हरियाणामध्ये महिला स्वच्छता कर्मचाऱ्यांना मासिक पाळीचा पुरावा मागितल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. हरियाणातील महर्षी दयानंद विद्यापीठात काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना 26 ऑक्टोबरला त्यांच्या मासिक पाळीचा पुरावा मागितल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे पुराव्यासाठी सदर महिलांचे कपडे काढावे लागले, सॅनिटरी पॅडचे फोटोज काढावे लागले. या घटनेनं देशभरात खळबळ उडवली आहे. हरियाणाचे राज्यपाल असीम कुमार घोष महर्षी दयानंद 26 ऑक्टोबरला कार्यक्रमासाठी विद्यापीठात होते. याच दिवशी महिला स्वच्छता कर्मचारी कामावर उशिरा पोहोचल्या. महिला कामावर येताच पर्यवेक्षक विनोद कुमार आणि वितेंदर कुमार यांनी त्यांना घेरलं आणि उशिरा येण्याचं कारण विचारलं. सुरुवातीला कारण सांगण्यास महिलांनी टाळाटाळ केली. शेवटी महिलांनी मासिक पाळीचं कारण दिलं. पर्यवेक्षकांनी अविश्वास दाखवत दुसऱ्या महिला कर्मचाऱ्याला कपडे काढून त्यांची तपासणी करण्यास सांगितलं. पर्यवेक्षकाने दुसऱ्या महिला कर्मचाऱ्याच्या मदतीनं अंतर्वस्त्र आणि सॅनिटरी पॅडवर रक्ताचे डाग आहेत का याची तपासणी केली. पुष्टी करण्यासाठी महिलांच्या पॅडचे फोटोही काढले. या सगळ्या प्रकारानंतर महिला कर्मचारी संतापल्या. विद्यापीठातील इतर महिला कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना हे कळल्यानंतर पर्यवेक्षकाला मारहाण करण्याचा प्रयत्न झाला. विद्यापीठाचे कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते, त्यांनी पर्यवेक्षकाला वाचवलं. त्यानंतर कुलगुरूंनी पर्यवेक्षकांवर कारवाईचे आदेश दिले. या प्रकरणात पोलिसांनी पर्यवेक्षकांना ताब्यात घेतलं. या संतप्त घटनेनंतर महिलांनी घटनेचे फोटो आणि व्हिडिओ हरियाणा महिला आयोगाला पाठवले. महिला आयोगाने याची गंभीर दखल घेत विद्यापीठ प्रशासनाला पर्यवेक्षकाला बडतर्फ करण्याचे आदेश दिले. त्यानंतर पर्यवेक्षकाला निलंबित करण्यात आलंय.
वो नहीं मान रहे थे, तो फिर हमने फिर से रिक्वेस्ट की, सर हम वापस जाके आ जाएंगे, हमें सिर्फ डिपार्टमेंट तक जाने दो और उसके बाद हम वापस आ जाएंगे। तो फिर सुपरवाइजर ने कहा कि पहले तो बोल दिया था एक को कि ठीक है चले जाओ, फिर उसका दोबारा से कॉल आया कि भाई जिसको दिक्कत है आ जाओ और चेक करवा के और फिर चले जाना तुम। तो कि भाई आपको ये लेडीज प्रॉब्लम मंथली प्रॉब्लम है या नहीं है।
क्या चेक करने के लिए बोला?
इस तरह से महिलाओं को इस दृष्टि से देखकर और ऐसे बोलना कि आप अपना चेकअप कराएं, वॉशरूम में जाएं और उनको लेकर जाना कि एक महिला अधिकारी देखेगी कि आपने सैनिटरी पैड यूज किया कि नहीं किया, इससे बेहुदा बात नहीं हो सकती।
या सगळ्या संतापजनक प्रकारानंतर विद्यापीठाने चौकशी समिती स्थापन केली आहे. रसायनशास्त्र विभागाच्या प्रमुख डॉक्टर सपना गर्ग यांच्या अध्यक्षतेखाली लैंगिक छळ चौकशी समिती या प्रकरणाची चौकशी करून 4 दिवसात अहवाल सादर करणार आहे. दुसरीकडे या सगळ्या प्रकारानंतर कुलसचिव डॉक्टर कृष्णकांत गुप्ता आणि कुलगुरू राजवीर सिंह यांनी कारवाईचे आदेश दिले आहेत. हरियाणा राज्य महिला आयोगाने रोहतकचे पोलीस अधीक्षक आणि MDUचे कुलगुरू यांना पत्र लिहून 5 दिवसात उत्तर मागितलंय.
जिस महिला के साथ हुआ, हमने एक संदेश भेजा है कि वो महिला कौन है, हमसे एक बार बात भी करे कि एग्जैक्टली हुआ क्या है। और हमने सुमोटो कर दिया, हम इसके ऊपर सख्त कार्रवाई करेंगे कौन है जिन्होंने ऐसे आदेश दिए और वो महिला कौन थी जो उनको चेक करने गई।
गेल्याच महिन्यात कर्नाटक सरकारने महिला कर्मचाऱ्यांना महिन्यातून एक दिवस मासिक पाळी रजा देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. हा नियम सरकारी कार्यालय, वस्त्रोद्योग, MNC कंपन्या, IT कंपन्या आणि इतर खासगी क्षेत्रातील संस्थांमध्ये काम करणाऱ्या महिलांना लागू असणार आहे. अशावेळी हरियाणाच्या विद्यापीठात घडलेल्या या संतापजनक प्रकारानंतर देशभरात अनेक संतप्त प्रतिक्रिया उमटतायत. ज्या विद्यापीठात स्त्री पुरुष समानतेचे धडे दिले जातात त्याच ठिकाणी अशा प्रकारे महिला कर्मचाऱ्यांसोबत हा प्रकार घडला, त्यामुळे सशक्त नारी सशक्त समाज अशा घोषणा फक्त कागदावरच राहिल्यात का, हा प्रश्न विचारला जातोय. शिवाजी काळे, pudhari news, नवी दिल्ली.